नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे पंचवीस जानेवारी, वार गुरुवार आणि या दिवशी आली आहे पौष पौर्णिमा. ही जी पौर्णिमा आहे ती शाकंभरी पौर्णिमा आहे आणि या दिवशी गुरुपुष्यमृत योगसुद्धा जुळून आलेले आहेत. जेव्हा पुष्य नक्षत्र गुरुवार येते तेव्हा गुरुपुष्यमृत हा योग तयार होत असतो आणि तसेच हा गुरुपुष्यमृत योग आणि ही जी पौर्णिमा आलेली आहे तर ही नवीन वर्षातील पहिलीच पौर्णिमा आहे. यामुळे या दिवसाला विशेष महत्त्व हे दिलं जातं. या दिवशी आपल्याला माता लक्ष्मी सोबतच भगवान श्री विष्णू आणि कुलदेवी यांची सेवा करायची असते. यामुळे त्यांचा आशीर्वाद हा सदैव आपल्यावरती राहत असतो. तसेच त्या दिवशी काही उपायसुद्धा आपल्याला करायचे आहे. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. उद्या सकाळी आपल्याला आपल्या घरामध्ये अशी एक वस्तू घेऊन यायची आहे. ही वस्तू आणल्यामुळे आपल्या घरातील पैशांच्या सर्व अडचणी दूर होतील, सर्व कर्ज, दारिद्र्य, अडचणी या नष्ट होतील. असा हा उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्याला हा जो उपाय आहे ना, हा उपाय आपल्या आयुष्यातील सर्व प्रकारच्या अडचणी आणि दोष नष्ट करण्यासाठी करायचा आहे. मग अडचणी बघा, कधी कधी आपल्या घरामध्ये सतत भांडणं होत असतात, मतभेद, कलह, आजारपण यासारख्या गोष्टी आपल्या घरामध्ये घडत असतात. आणि ज्या घरामध्ये कलह असतो त्या घरामध्ये कधीही लक्ष्मी स्थिर राहत नाही. त्या घरातून माता लक्ष्मी ही लगेच काढता पाय घेते आणि घरामध्ये गरिबी आणि दारिद्र्य हे येत असतं. आणि म्हणूनच आपल्या घरामध्ये पैशांच्या अडचणी या निर्माण होतात, आर्थिक समस्या या आपल्यावरती येत असतात. कधी कधी कष्ट आणि मेहनत करूनही आपल्याला हवा तसा मोबदला मिळत नाही, हवा तसा आपल्या नशिबाची साथ मिळत नाही. तसेच आपल्यावरती एखादं कर्ज असेल ते तुम्ही भरपूर दिवसापासून फेडण्याचा प्रयत्न करत असेल पण तुम्हाला योग्य तो मार्ग मिळत नसेल. तसेच आपल्या घरामध्ये भरपूर नकारात्मकता आहे, निगेटिव्हिटी आहे, यामुळे सुद्धा घरामध्ये अनेक प्रकारच्या अडचणी या येत असतात. तर या सर्व प्रकारच्या अडचणी दूर करण्यासाठी तुम्हाला हा जो उपाय आहे तर हा उपाय करायचा आहे. तर पहा, आपल्याला उद्याच्या दिवशी आपल्या घरामध्ये एक धोत्र्याचं फळ जे आहे तर ते आपल्या घरी घेऊन यायचं आहे. कारण चंद्र हा पौर्णिमेच्या दिवसाची देवता आहेत आणि म्हणूनच आपण चंद्राची पूजा जी आहे तर ती पौर्णिमेच्या दिवशी करत असतो आणि भगवान शिव हे त्यांचे दैवत आहे. म्हणून आपल्याला हा जो उपाय आहे ना, हा उपाय या दिवशी करायचा आहे. या दिवशी माता लक्ष्मी, कुबेर देवता, भगवान श्रीहरी विष्णू सोबतच कुलदेवी आणि भगवान शंकरांची पूजा करायला सुद्धा अतिशय महत्त्व हे दिलं जातं.
भगवान शंकरांना धोत्र्याचं फूल आणि धोत्र्याचं फळ हे अतिशय प्रिय आहेत आणि जेव्हा आपण त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करतो त्यावेळी नक्कीच त्यांची कृपा ही आपल्या भक्तांवरती होत असते. म्हणून तुम्हाला उद्याच्या दिवशी धोत्र्याचं एक फळ जे आहे तर ते तुम्हाला घरी घेऊन यायचं आहे. घरी आणल्यानंतर ना तुम्हाला ते स्वच्छ पाण्याने धुवून काढायचं आहे. धुवून काढल्यानंतर तुम्हाला दूध घ्यायचं आहे. दूध आणि पाणी हे तुम्हाला मिक्स करायचं आहे आणि यानंतर एक ताम्हण घ्यायचं आहे. ताम्हण म्हणजे तांब्याचं ताट जे असतं तर ते तुम्हाला घ्यायचं आहे. ताम्हणामध्ये तुम्हाला हे धोत्र्याचं फळ ठेवायचं आहे आणि त्या दूध आणि पाण्याने तुम्हाला अभिषेक करायचा आहे. कच्चं दूध तुम्हाला वापरायचं आहे. गरम केलेलं दूध तुम्हाला हा अभिषेक करण्यासाठी वापरायचं नाही. तुमच्याकडे नसेल कच्चं दूध तर काहीच हरकत नाही, शुद्ध पाण्याने तुम्ही अभिषेक केला तरीसुद्धा चालेल. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला थोडीशी हळद घ्यायची आहे, थोडंसं पाणी टाकायचं आहे, त्याची पेस्ट तुम्हाला बनवायची आहे. आणि यानंतर हे धोत्राचं फळ जे आहे ना ते तुम्हाला हळदी हळदीमध्ये पूर्णपणे डीप करायचं आहे. संपूर्ण फळाला हळद लागली पाहिजे अशा पद्धतीने तुम्हाला हे हळदीमध्ये बुडवायचं आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे आणि प्लेटमध्ये तुम्हाला हे फळ जे आहे तर ते ठेवायचं आहे. ही सगळं काही करण्याच्या अगोदर तुम्हाला तुमच्या देवघरामधला दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. धूप दीप अगरबत्ती लावायची आहे आणि यानंतर हा उपाय तुम्हाला करायचा आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, हे फळ प्लेटमध्ये ठेवल्यानंतर ते तुम्हाला घेऊन तुमच्या देवघरामध्ये असणारं जे शिवलिंग आहे तर त्या शिवलिंगाजवळ तुम्हाला ही प्लेट ठेवायची आहे किंवा तुम्ही ते डायरेक्ट फळ शिवलिंगावरती अर्पण केलं तरीसुद्धा चालेल. अर्पण करत असताना आपली मनोमन इच्छा व्यक्त करायची आहेत. आणि बघा, हे फळ ठेवत असताना तुम्ही स्त्री असतील तर नमः शिवाय आणि पुरुष असतील तर ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत तुम्हाला हे फळ ठेवायचं आहे. फळ ठेवल्यानंतर दोन्ही हात जोडायचे, नमस्कार करायचा आणि तुमची इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. मग ती पैशांची इच्छा असेल, शारीरिक असेल, मानसिक असेल, काही कर्ज असेल किंवा दारिद्र्य असेल तर हे दूर करण्यासाठी तुम्हाला भगवान शंकरांना प्रार्थना करायची आहे. भगवान शंकर हे असे देवता आहेत की ते आपल्या भक्तांना लवकर प्रसन्न होतात, त्यांच्या हाकेला धावून जातात. यामुळे त्यांच्या संबंधित तुम्ही जेवढे पण उपाय करता त्या उपायांचं तुम्हाला निश्चित फळ हे प्राप्त होत असतं. हे फळ अर्पण केल्यानंतर तुम्हाला एकशे आठ वेळा महादेवाचा मंत्र म्हणायचा आहे. सांगितल्याप्रमाणे तुम्ही स्त्री असेल तर स्त्रियांनी नमः शिवाय नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा, पुरुष असेल तर पुरुषांनी ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा. तसेच स्त्रियासुद्धा आपल्या पतीची इच्छा पूर्तीसाठी हा उपाय करू शकतात, मुलं स्वतःच्या इच्छेसाठी हा उपाय करू शकतात किंवा स्वतः स्वतःच्या इच्छेसाठी सुद्धा हा उपाय करू शकतात. हे फळ तुम्ही तुमच्या घरातल्या शिवलिंगावरती अर्पण केल्यानंतर तुम्हाला सायंकाळी पाच वाजल्यानंतर हे फळ तुमच्या देवघरातून तुम्हाला उचलायचं आहे. उचलल्यानंतर ते तुम्हाला घेऊन जायचं आहे महादेवाच्या मंदिरामध्ये. महादेवाच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर हे फळ तुम्हाला तिथे शिवलिंगावरती अर्पण करून यायचं आहे. अर्पण करत असताना तुमचं तोंड जे आहे ते उत्तरेकडे असावं आणि यानंतर हे फळ तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे.
जर तुम्हाला हा उपाय जर मंदिरामध्ये करणं शक्य झालं तुम्ही मंदिरामध्येच हा उपाय करू शकतात. जर तुम्हाला मंदिरात जाणं शक्य नसेल तर तुम्ही हा उपाय घरी केला तरीही चालेल. जर तुम्हाला हे फळ मंदिरामध्ये ठेवायचं नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, एक पिवळ्या कलरचा कपडा घ्यायचा आहे. या कपड्यामध्ये तुम्हाला हे फळ बांधायचं आहे आणि ते आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती आतून डाव्या किंवा उजव्या बाजूला तुम्हाला बांधायचं आहे. यामुळे नक्कीच आपल्या घरामध्ये कुठल्याही प्रकारची नकारात्मकता किंवा वाईट शक्ती ही प्रवेश करणार नाही. घरामध्ये नेहमी सुख, शांती, समृद्धी ही कायम टिकून राहील आणि माता लक्ष्मीसुद्धा स्थिर राहील. जर तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती एखादी पोटली अगोदरच असेल तर तुम्हाला हे जे फळ आहे तर हे तुम्हाला महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन अर्पण करून यायचं आहे. प्रदोषकाळी अर्पण करायचं आहे. सकाळी तुम्हाला घरात आणायचं आहे, आपल्या घरामध्ये त्याची पूजा करायची आहे आणि जो प्रदोष काळ असतो त्या प्रदोषकाळी हे फळ घेऊन तुम्हाला महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन अर्पण करायचं आहे, कारण महादेवाची पूजा ही प्रदोषकाळीच केली जाते. तर असा छोटासा उपाय तुम्हाला करायचा आहे. तसेच जर तुम्हाला या दिवशी धोत्र्याचं फूल जर कुठे भेटलं तर आवर्जून धोत्र्याचं फूल हे घरी घेऊन या. घरी आणल्यानंतर त्याची छान आपल्या देवघरामध्ये ठेवून पूजा अर्चा करा. पूजा अर्चा केल्यानंतर हे जे फूल आहे ना हे आपल्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. हे फूल आपल्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवल्यामुळे आपल्या घरामधल्या पैशांच्या अडचणी या दूर होतात, आपल्याला धनप्राप्तीचे योग हे निर्माण होत असतात. तसेच जर तुम्हाला वा रात्री झोपल्यानंतर वाईट स्वप्न पडत असेल तर अशा वेळी तुम्ही ते फूल उशीखाली घेऊन झोपले तरीही तुमचे वाईट स्वप्न हे पडणं बंद होईल. तर असा हा उपाय तुम्हाला उद्याच्या दिवशी करायचा आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.